सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब.
हा डिसेंबर महिना आहे आणि हा डिसेंबर महिना अनेक योगायोगानी भरलेला आहे. डिसेंबर महिना हा वर्षाचा शेवटचा महिना असल्यामुळं कुणाला याबद्दल जास्तीचं दुःख वाटत नाही, कारण काही दिवसानंतर नवीन वर्ष येतं आणि त्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आपण सगळेच जण उत्सुक असतो, आनंदित असतो, नवीन वर्षाच्या स्वागताच्या तयारीमध्ये असतो. परंतु डिसेंबर महिन्यामध्ये 2 दिवस हे अत्यंत महत्वाचे दिवस आहेत. पहिला म्हणजे 3 डिसेंबर राजराजेश्वर चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांच्या जयंतीचा दिवस आणि दुसरा दिवस म्हणजे आजचा दिवस महामानव विश्वरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेब यांचा आज mhaprinirvan din. मित्रांनो, आज या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांना अभिवादन करण्यासाठी, चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांना अभिवादन करण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सर्वजण उपस्थित आहात. आपण सर्वजण या दोन्ही महापुरुषांच्या चरणी नतमस्तक झालो आज. का आपण नतमस्तक होतोय मित्रांनो? एक महाराजा असा आहे की ज्यांचा आणि सिंहासनाचा काडी मात्र संबंध नव्हता, असा दासी पुत्र चक्रवर्ती झाला महाराजा यशवंतराव होळकर. आणि दुसरं महामानव असे आहेत की गावगाड्यामध्ये ज्यांना नेहमी अपमानित व्हावं लागलं, गाव कुसाबाहेर राहावं लागलं, त्यांनी पुढं धम्मचक्र प्रवर्तन केलं. म्हणजे चक्राचा आणि बहुजनांचा फार जवळचा संबंध आहे. चक्र हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करणारं, विकास करणारं ठरलं आणि ते दोन्ही महामानव आज त्यांना अभिवादन करण्यासाठी आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. मित्रांनो, होळकरशाहीचा आणि भीमशाहीचा खूप जवळचा संबंध आहे.
ज्या महू गावामध्ये रामजी आंबेडकर ज्या घरामध्ये राहत होते, ज्या इमारतीमध्ये राहत होते, त्या इमारतीचा आणि होळकरशाहीचा खूप जवळचा संबंध आहे. हे आपण सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. महू हे होळकरांच्या राज्यात असणारं गाव, होळकरांच्या संस्थानात असलेलं गाव. आणि दुसरी महत्वाचा संबंध असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अखंड जगाला माहीत झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अख्ख्या विश्वापर्यंत गेला पाहिजे. म्हणून डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांचे गुरुजी कृष्णाजी केळुसकर गुरुजी यांनी शिवचरित्र लिहिलं आणि हे शिवचरित्र लिहिताना त्यांनी त्यांचं घर गहाण ठेवलं. त्यांच्याकडे पैसे नव्हते, त्यांनी कर्ज घेतलं, कर्ज काढून त्यांनी शिवचरित्र लिहिलं आणि ते शिवचरित्र मुंबईमध्ये घरोघरी जाऊन विकायचे. स्वतः त्यांच्या केळुसकर गुरुजींच्या डोक्यावरती एक पुस्तकाचा गट्टा असायचा आणि बालवयातील डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या डोक्यावरती, त्यांचे विद्यार्थी, त्यांचे लाडके विद्यार्थी, त्यांच्या डोक्यावरती एक शिवचरित्राचा गट्टा असायचा, ओझा असायचं. आणि ते मुंबईमध्ये प्रत्येक घराघरामध्ये जायचे आणि हे शिवचरित्र विकायचे. शिवचरित्र विकून इतका रिस्पॉन्स त्यांना मिळत नव्हता, इतका प्रतिसाद मिळत नव्हता. महिनोन महिने हे दोघं डोक्यावरती घेऊन शिवचरित्राच्या प्रती घरोघरी जाऊन विकायचे. मग केळुसकर गुरुजींच्या लक्षात काही लोकांनी आणून दिलं की आपल्या इथं काही संस्थानिक आहेत, त्यांना जाऊन तुम्ही भेटलं पाहिजे, त्यांची मदत घेतली पाहिजे, हे शिवचरित्र अखंड जगभर गेलं पाहिजे, त्याच्यासाठी कुठला तरी मोठा राजाश्रय आपल्या बरोबर असला पाहिजे. आणि म्हणून केळुसकर गुरुजी आणि बालवयातील डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेब हे दोघ जण अनेक संस्थानिकाला महाराष्ट्रातल्या जाऊन भेटले. पण संस्थानिकांच्याकडून त्यांना ज्या पद्धतीनं प्रतिसाद पाहिजे होता तो प्रतिसाद त्यांना मिळाला नाही. आणि मग शेवटी त्यांना सांगितलं की तुम्ही इंदोरला गेलं पाहिजे, इंदोरला जाऊन होळकरांना तुम्ही भेटलं पाहिजे आणि त्यांच्याकडून मदत मिळते का याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग हे शेवटी होळकरांना जाऊन भेटले. तिथं तिसरे यशवंतराव राजगादीवरती होते आणि त्यांना जेव्हा यांनी ही संकल्पना सांगितली तेव्हा त्यांनी शिवचरित्राच्या सर्वच्या सर्व प्रती हे होळकरांनी विकत घेतल्या. त्या शिवचरित्राच्या सगळ्या प्रती विकत घेतल्यानंतर त्यांनी ते जे सगळे पैसे घेऊन त्यांचा सेवक त्यांना घेऊन त्यांना परत मुंबईला पाठवलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यावरचं ओझं हे होळकरांनी त्या काळामध्ये उतरवलं आणि त्याच डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांनी पुढे जाऊन हजारो पिढींचं आपलं गुलामगिरीचं मागासलेपणाचं ओझं हे डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांनी तिच्या आणि माझ्या डोक्यावर जे होतं ते उतरवलं. इतकं मोठं काम डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांचं आहे. मित्रांनो, डॉक्टर Babasaheb Ambedkar नावाचा महामानव जर या देशाच्या मातीत जन्माला आला नसता तर हा धनगराचा गोपीचंद पडळकर तुमच्या समोर विधान परिषदेचा सदस्य होऊ शकला नसता. ही संविधानाची ताकद आहे. हे संविधान नसतं तर तुम्ही आम्ही इथं येऊ पण शकलो नसतो, एकत्रित बसू शकलो नसतो. इतकी मोठी शक्ती या संविधानामध्ये आहे. आणि म्हणून या शिवचरित्राच्या परत जे सगळं मदत केली होळकरांनी ते शिवचरित्र जगभर पाठवण्यासाठी केळुसकरांचं हे चरित्र परत पहिल्या टप्प्यामध्ये 27 देशात पाठवलं आणि त्याची सगळी मदत ही होळकरशाहीने केली होती. म्हणून होळकरशाही आणि भीमशाहीचा खूप जवळचा संबंध आहे. हा संबंध आपण गावागावात पोहोचवला पाहिजे, गावागावात पोहोचवला पाहिजे. प्रत्येक वाड्या वस्त्यावरती डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांची जयंती असेल, महाराजा यशवंतराव होळकरांची जयंती असेल, ह्या आपण एकत्रितपणे साजऱ्या केल्या पाहिजेत. आणि म्हणून मी आज ठरवलं की याची सुरुवात आपल्या घरापासून करायची. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण असं नाही. तुम्ही म्हणला की हे काय कारण आहे, ह्याचं कारण हे आहे की मी माझ्या घरापासून ह्याची सुरुवात करेन आणि ते पूर्ण राज्यभर झालं पाहिजे, गावागावात गेलं पाहिजे. दर डिसेंबरच्या महिन्यामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांना अभिवादन करण्याचा कार्यक्रम आणि चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांची 3 डिसेंबरची जयंती असा संयुक्त कार्यक्रम maharashtra त गावागावात झाला पाहिजे आणि त्याची सुरुवात व्हावी हा एक निव्वळ निर्भेळ हेतू ठेवून आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आला, काय कुणाला निमंत्रण पत्रिका काय नाही काय नाही, फोन केलेत. मी पवार गुरुजींना फोन केला होता की आपण मोठे सरांना की सगळ्यांना आपण निरोप द्या. तोंडी निरोप दिल्यानंतर आपण सगळेजण इथं एकत्रित झालाय. मित्रांनो, हा खूप मोठा विषय आहे. मी कालच रात्री चैत्यभूमीवरती जाऊन बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन आलो की म्हटलं आज आपण कार्यक्रम आपल्या घरी घ्यायचा, कारण आज जायचं नाही. मी काल संध्याकाळी 6-6:30 वाजता जाऊन आलो. आणि माझं भाग्य इतकं चांगलं की माझ्या राजकारणाची सुरुवात 6 डिसेंबर 2006 झरे गावातून सुरुवात झाली. मग तो योगायोग होता की 6 डिसेंबरला राजकारणाची आमची सुरुवात झाली, झरे गावातली पहिली शाखा ओपनिंग करून. म्हणून डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांचा विचार हा तळागाळात गेला पाहिजे, लोकांच्या मध्ये गेला पाहिजे. महाराजा यशवंतराव होळकर यांचं खूप मोठं काम आहे, खूप मोठं योगदान आहे या देशामध्ये. इंग्रजांच्या विरोधामध्ये सतत लढणारा, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढाया सगळ्यात जास्त करणारा आणि सगळ्याच्या सगळ्या लढाया जिंकणारा एकमेव महाराजा या देशामध्ये आहे.
यशवंतराव होळकर आणि त्यांच्या विचारानं प्रभावित झालेले महात्मा ज्योतिबा फुले त्यांच्या विचारानं खूप प्रभावित होते. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सामाजिक चळवळीला फार मोठी धार होती, त्यांच्या सामाजिक चळवळीमध्ये फार मोठी रग होती आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी प्रभावित होऊन त्यांच्या मुलांचं नाव यशवंतराव ठेवलं होतं. यशवंतराव होळकरांच्या विचाराला प्रभावित होऊन आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या विचारावरती, विचार हे बाबासाहेबांच्या वरती त्यांचा खूप प्रभाव होता. बाबासाहेबांनी त्यांच्या मुलाचं नाव परत यशवंत ठेवलं. हा मोठा इतिहास आहे. या इतिहासाची आपल्या सगळ्या लोकांना मित्रांनो माहिती असायला पाहिजे. हे सगळं आपण गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना सांगितलं पाहिजे. बाबासाहेबांचा फोटो तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असला पाहिजे. लग्नात जाताना आता प्रत्येकाने ठरवलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपण आपल्या लग्नात प्रेझेंट द्यायचा प्रत्येकाच्या. हे आपण धोरण ठेवलं पाहिजे मित्रांनो. आपल्या घरात असायला, मी सांगतो म्हणजे माझ्या घरात आहे. माझ्या घरात मी बाबासाहेबांच्या फोटोचं दर्शन घेतल्याशिवाय मी बाहेर जात नाही. कारण मी नेहमी सांगतोय की आमचे एकच साहेब डॉक्टर बाबासाहेब, याच्या पलीकडे आमचा कुठला साहेब नाही. ही भूमिका आपली सगळ्यांची मित्रांनो असली पाहिजे. आज डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष स्थापन केला. या देशातल्या उपेक्षित, वंचित, पीडित, प्रतारित, अपमानित लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना राजकीय व्यासपीठ मिळालं पाहिजे. हे दलित समाजासाठी नुसतं नाही, हे आपल्या सगळ्यांच्यासाठी आहे, इथल्या सगळ्या बहुजनांच्यासाठी आहे. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांनी दूरदृष्टी ठेवून स्थापन केला होता. पण काही लांडग्यांनी या पक्षामध्ये फूट पाडली, या पक्षाचे तुकडे करण्याचा जाणून बुजून प्रयत्न केला. याची सल आपल्या सगळ्यांच्या मनात असली पाहिजे मित्रांनो. यशवंतराव होळकरांच्या नावानं स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी एक यशवंत सेना या maharashtra मध्ये स्थापन केली होती. या maharashtraतल्या दऱ्याखोऱ्यामध्ये, वाड्या वस्त्यावरती, डोंगर दऱ्यामध्ये राहणाऱ्या धनगर समाजाला संघटित केलं पाहिजे, त्यांना विचार दिला पाहिजे, त्यांच्यामध्ये जागृती केली पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काची आठवण झाली पाहिजे, त्यांच्या अधिकारांची जाणीव झाली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी फार मोठी चळवळ या राज्यामध्ये उभा केली. ती यशवंत सेना सुद्धा मोडीत काढण्याची आणि त्या यशवंत सेनेचा चक्काचूर करण्याचं काम पण याच लांडग्यानं केलं होतं. हे तुम्हाला सगळ्यांना, जुन्या लोकांना माहित आहे. 90च्या काळामध्ये जे राजकारणामध्ये सक्रिय होते त्या सगळ्या लोकांना ही प्रक्रिया माहित आहे. आता यशवंत सेनेचा काही लोक चुकीचा वापर करतायत, त्या विषयामध्ये मी जाणार नाही, परंतु तुम्ही समजून घ्या की हे सगळे जे विषय आहेत ते तळागाळापर्यंत गेले पाहिजेत, लोकांच्यापर्यंत गेले पाहिजेत. डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांचं संविधान आपण आपल्या छातीशी कवटाळलं पाहिजे.
छातीला धरलं पाहिजे आपल्या. इतकी मोठी ताकद संविधानामध्ये आहे. आणि जो महाराजा स्वकर्तृत्वानं मोठा झाला, संघर्षातून मोठा झाला, चक्रवर्ती महाराजा झाला, त्या यशवंतराव होळकरांचा विचार सुद्धा आपण आपल्या मनाशी बाळगून ठेवला पाहिजे. हे जर दोन विचार आपण आपल्या मनाशी बाळगून ठेवले तर कुठलाही संघर्ष करायला तुम्हाला अडचण येणार नाही, कुठलंही आंदोलन यशस्वी करायला तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही. त्यातून फक्त आणि फक्त आपल्या पदरी यशच पडेल. इतकी मोठी ताकद या दोन्ही महामानवांच्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून आपण आज सगळेजण एकत्रित आलोय की आज 6 डिसेंबरचा दिवस आहे. बाबासाहेबांच्या चरणी आपण सगळ्यांनी नतमस्तक झालं पाहिजे. ही भूमिका ही तळागाळापर्यंत गेली पाहिजे, गावगाड्यातल्या सामान्य माणसापर्यंत हा विचार गेला पाहिजे की आपले साहेब आहेत हे बाबासाहेब आहेत आणि बाबासाहेबांच्या चरणी आपण नतमस्तक झालं पाहिजे, त्यांचा विचार आपण घेतला पाहिजे. संविधानामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे. काही लोक म्हणतात की संविधान, अरे कुणाच्यात हिंमत नाही संविधान बदलण्याची, संविधान बदलण्याची कुणामध्ये हिंमत नाही आहे. हे राजकारण म्हणून बरेच लोक स्टेटमेंट करतात की आता हे संविधान बघ, कुणी नाही, कुणीच बदलू शकत नाही. जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. ती बदलण्याची क्षमता कुणामध्ये नाही आणि तसा विचारही कुणाच्या मनात येऊ शकत नाही. परंतु राजकारण म्हटलं का लोक बोलत राहतात की आता संविधान बदलणार आहेत, असं काही नाही. आणि संविधानानंच इतकी मोठी ताकद आहे मित्रांनो, हे दुसऱ्या तिसऱ्या कशात ताकद नाही आहे. संविधानामध्ये प्रचंड ताकद आहे. म्हणून आज तुम्ही सरपंच आहे, तुम्ही जिल्हा परिषदचे मेंबर आहात, पंचायत समितीचे सदस्य आहे, पंचायत समितीचे सभापती होत आहे, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होत आहे. ही ताकद संविधानामध्ये आहे आणि ती संविधानातली ताकद आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. होळकर, फुले आणि आंबेडकर यांचा विचार जोडणारं हे यशवंतराव होळकर हे माध्यम आहे. इतकी मोठी ताकद यशवंतराव होळकरांच्या मध्ये आहे आणि ती ताकद आता आपल्याला एकजूट करायची आहे, एकत्रित व्हायचं आहे, संघटित व्हायचं आहे. डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांनी जो आपल्याला मंत्र दिला, शिकूया, संघटित होऊया आणि संघर्ष करूया आणि समतेचं आणि बंधुत्वाचं राज्य आपल्याला निर्माण करूया. यासाठी गाव खेड्यातल्या सगळ्या लोकांनी आपण एकत्रित आलं पाहिजे, एकत्रित बसलं पाहिजे, एकत्रित विचार मंथन केलं पाहिजे, एकमेकाचे प्रश्न काय आहेत ते समजून घेतले पाहिजेत. त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल यासाठी आपण सगळ्यांनी संघटित प्रयत्न केला पाहिजे. संघटित प्रयत्न केल्याशिवाय हे होत नाही. आज दऱ्याखोऱ्यामध्ये वावरणारा धनगराचा पोरगा का बदलला नाही? महाराजा यशवंतराव होळकर यांच्यामध्ये आधुनिकतेची कास होती. जेव्हा ते इंग्रजांच्या विरोधात लढायचे तेव्हा त्यांच्याकडे फ्रेंचाचं सैन्य त्यांच्याकडे असायचं, म्हणजे त्या पद्धतीनं ते लढायचे. हा जो बदलाचा गुण आहे तो भटक्या समाजाने घेतला नाही, म्हणून आपले अनेक वर्ष गेली दऱ्याखोऱ्यामध्ये, रानावनामध्ये फिरण्यामध्ये, मेंढरामागं फिरण्यामध्ये. पण आज आपल्या घरामध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत. हे कशामुळे आहे? हे फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे आहे.
आज जी मुलं शिकली, आज जी मुलं अधिकारी झाली, आज जी मुलं व्यावसायिक होत आहेत, आज जी मुलं बिल्डर होत आहेत, डेव्हलपर होत आहेत, हे सगळी ताकद आहे. हे फक्त आणि फक्त डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांच्या संविधानाची ताकद आहे मित्रांनो. आणि म्हणून हे सगळे जे विचार आहेत त्या विचार आपल्या सगळ्यांनी आत्मसात केले पाहिजेत आणि या विचारावरती पावलावर पाऊल ठेवून आपण पुढे जाण्याचा थोडासा तरी प्रयत्न केला पाहिजे. जर आपण असा प्रयत्न केला तर निश्चितपणे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला काही कमी पडेल असं मला अजिबात वाटत नाही. पण मी आज तुम्हाला सांगतो, राजेंद्र खरात साहेब तुम्ही इथं आहात, अनिल सेठ आहेत, सगळी आपली जबाबदार वनवानी शेठ, सगळी जबाबदार मंडळी आहेत, प्रमोद आप्पा आहेत. आपण डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांच्या नावानं एक चांगली लायब्ररी, आपण स्मारक त्यालाच म्हणू, की आटपाडी शहरामध्ये किंवा तिथं जवळपास जिथं जागा मिळेल, जागेची खूप अडचण आहे तुम्हालाही माहित आहे, डॉक्टर Babasaheb Ambedkar साहेबांच्या नावानं एक चांगली लायब्ररी आपण येत्या काळामध्ये उभा करण्यासाठी आपण प्रयत्न करू आणि त्यासाठी संघटित प्रयत्न करू. त्याच्यासाठी जो निधी लागेल तो कुठूनही उपलब्ध करण्याची जबाबदारी ती माझ्यावरती राहील. आपण एक चांगलं तेच उचित स्मारक म्हणायचं, तेच स्मारक आपण करू. बाकीचे काही विषय असतील, कुठं पुतळ्याचा विषय, आणखी काय विषय, ते आपण तर करूच, पण एक चांगली लायब्ररी आपण येत्या काळामध्ये उभा करू की जिथं आपल्या गरिबाची मुलं शिकतील, अभ्यास करतील आणि त्या लायब्ररीमधून पुढं उच्च ठिकाणी कुठंतरी जातील. यासाठी आपण सगळ्यांनी एक चांगला प्रयत्न करू. आज परत एकदा महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो. महाराजा यशवंतराव होळकर जो शून्यातून विश्व निर्माण करणार आहे, जेव्हा ते पुण्याला आले होते, पुण्यामध्ये त्यांची लढाई झाली, त्यांचा भाऊ हत्तीच्या पायाला दिला, विठोजी नावाचा, हत्तीच्या पायाला त्यांना दिलं आणि तिथं हत्तीच्या पायाखाली चिरडून मारलं गेलं. आणि तेव्हा जेव्हा सगळं सैन्य विस्कटलं होतं, एकटे फक्त उरले. तिथून पुण्यातनं चालत ते जेजुरीला आले. जेजुरी खंडेरायाचं हे होळकरांनी बांधलेलं मंदिर आहे. तिथं त्यांचा पुजारी असायचा, त्यांचा हिशोब बघणारा माणूस असायचा, त्याला जाऊन भेटले. तो पण ओळख द्यायला तयार नाही, कारण हरल्यानंतर तुम्हाला माहित आहे माणसं जवळ येत नाहीत. तुम्हाला आता आताचा अनुभव असेल काही लोकांना, हरल्यानंतर माणूस जवळ येत नाही आणि जिंकल्यानंतर जो विरोधात असतो तो पण नाचायला येतो. तसं झालं, महाराजा यशवंतराव होळकर जेव्हा चालत चालत पुण्यातनं जेजुरीवरती आले, गडावरती खंडोबारायाचं दर्शन घेतलं आणि मग त्यांच्या हिशोबनिसाकडे गेले, तो पण ओळख द्यायला तयार नाही. मग त्यांच्या ओळखीचा एक जण होता, त्याच्याकडून त्यांनी एक घोडा उसना घेतला, घोडा उसना घेतला आणि त्या घोड्यावरती बसून ते नागपूरला गेले. नागपूर मार्गे इंदोरला गेले आणि इंदोरला गेल्यानंतर तिथं त्यांनी भटके जमातीचे, भिल्लाची पोरं, रामोशी समाजाची पोरं, दलित समाजाची पोरं सगळ्यांना एकत्रित केलं, त्यांना सन्मान दिला, त्यांचा स्वाभिमान जागा केला आणि त्यांची एक सैन्याची फळी निर्माण केली.
स्वतः तिथं तोफखान्याचा बऱ्हाणपूरला कारखाना उभा केला आणि मग इतकं मोठं सैन्य केल्यानंतर परत ते पुण्यावरती चालून आले आणि त्यांनी त्याच्या भावाच्या खुनाचा बदला घेतला. इतका मोठा त्यांचा इतिहास आहे. म्हणजे एक माणूस काय करू शकतो, इतकी मोठी ताकद यशवंतरावांच्या मध्ये आहे. आणि त्यामुळे तर आता आपण एवढे संघटित लोक आहोत, आपण तर गरिबीच्या विरोधात लढायचं आहे, आपल्याला सर्वसामान्य लोकांना या मुख्य प्रवाहात आणायचं आहे, तर इतकी मोठी ताकद आपल्यामध्ये आहे. तर आपण निश्चितपणे या दोन्ही महामानवांच्या विचारावरती आपण चालून निश्चितपणे आपल्या तालुक्यात असेल, राज्यात असेल, जिल्ह्यात असेल, एक वैचारिक परिवर्तन करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. परत एकदा या दोन्ही महामानवांच्या चरणी अभिवादन करतो, नतमस्तक होतो आणि थांबतो. जय भीम, जय मल्हार, जय भारत, जय हिंद.